तुकडेबंदी कायदा शहरी भागासाठी रद्द केल्याने जय हिंद सेनेने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे केले अभिनंदन. शासन आदेश पारित व्हायच्या अगोदरच त्रुटी दूर कराव्यात, यासाठी जय हिंद सेनेला पुढील आठवड्यात बैठक घेऊन जनतेला न्याय देण्यासाठी दुरुस्त केल्या जातील, असे आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जय हिंद सेना पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांना दिले. शिष्टमंडळात सातारचे उपजिल्हाप्रमुख सोमनाथ काळकुटे पाटील, मिरज शहर प्रमुख हुसेन शेख उपस्थित होते. महाराष्ट्रातील तुकडेजोड तुकडेबंदी कायदा रद्द केला, याचा फायदा ग्रामीण भागालाही व्हावा. 1 जानेवारी 2025पर्यंत काळमर्यादा यासाठी शासन आदेश पारित करत असताना जनतेमध्ये खरेदी दस्तऐवज होताना दुय्यम निबंधक यांना नोंदणी व मुद्रांक अधिनियम 1908चे कलम 18मध्ये एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री कार्यकाळात पोट दुरुस्ती करण्यात आली आहे. त्यामध्ये पोट दुरुस्ती कलम 18 अ समाविष्ट करण्यात आले आहे. 1 ते 10 गुंठेपर्यंत जमीन खरेदी करताना त्यामध्ये पोट दुरुस्ती झाल्याने नागरिकांना दुय्यम निबंधक खरेदी दस्त करून देणार नाहीत. त्यासाठी शासन आदेश पारित करताना या पोट दुरुस्तीचा अडसर दूर करावा, तसेच त्यामध्ये त्यांच्या मिळकती कायदेशीर व्हाव्यात यासाठी अटी शर्ती घालण्यात याव्यात, तरच गुंठेवारी धारकांना याचा लाभ घेता येईल अशी तरतूद करण्यात यावी. आपल्या राज्यात अर्ध्या गुंठ्यापासून ते 10 गुंठ्यापर्यंत यापूर्वी करारपत्र, साठे खत, मुखत्यारपत्र आदी नागरिकांनी करून ठेवलेले आहेत. असे लोक त्यांची खरेदी व्हावी अशी मागणी करण्यात आली.
नमस्कार, मी चंदनदादा चव्हाण, पक्षप्रमुख, जय हिंद सेना महाराष्ट्र राज्य. या राज्याचे महसूल विभागाचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांची आज जय हिंद सेना पक्षानं अधिकृतरित्या भेट घेतली. त्यामध्ये तुकडेजोड तुकडेबंदीचा कायदा शहरी भागासाठी शिथिल केला. त्याबद्दल जय हिंद सेनेकडून त्यांचं शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर या तुकडेजोड तुकडेबंदी कायदा हा याच्या संदर्भामध्ये ग्रामीण भागातल्या सुद्धा नागरिकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची एक मागणी. दुसऱ्या पद्धतीची मागणी, या राज्यातला गुंठा ते 10 गुंठ्यापर्यंत खरेदी दस्तऐवज करत असताना एकनाथभाई शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी नोंदणी अधिनियम 1908चे कलम 18मध्ये 18 अ अशी दुरुस्ती केली आणि या राज्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा पाया घातला. त्याच्यामध्ये सरकारी मोजणी झाली पाहिजे, त्याचा लेआउट झाला पाहिजे आणि अशा सरकारी मोजणी करून भूमी अभिलेख मार्फत मिळवलेल्या नकाशामार्फत त्या नकाशा असेल तरच त्याची खरेदी दस्तऐवज केली जाणार, अन्यथा नाही केली जाणार. अशा पद्धतीचं ते 18 अ कलम दुरुस्ती आहे. मग याबाबत आम्ही माननीय बावनकुळे साहेबांना आम्ही ही बाब लक्षात आणून दिले की ह्या त्रुटी आपणाला भविष्यामध्ये निर्माण होणार आहेत. या राज्यामधला दुय्यम निबंधक हा खरेदी दस्तऐवज करायला नागरिकांचे त्याला प्रतिबंध करणार, कारण आपणच हा कायदा पारित केला असल्यामुळं त्याच्यामध्ये 1 ते 10 गुंठ्यापर्यंतची शिथिलता आणावी अशा पद्धतीचं मागणीचं पत्र निवेदन आज आम्ही त्यांना बावनकुळे साहेबांना आम्ही दिलेलं आहे. त्यावर सन्माननीय बावनकुळे साहेबांनी जैन सेनेला एक आश्वासन दिलेलं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये एक टेक्निकली विषयाबाबत बैठक घेण्यात येईल. त्याच्यामध्ये त्याच्यावरती चर्चा घडून आल्यानंतर मग शासन आदेश पारित केला जाईल, अशा पद्धतीचे आश्वासन सन्माननीय बावनकुळे साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.